नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की केंद्र सरकारकडून शाळा व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु शिक्षण विभागाकडून यावर अद्यापही ठोस उपाययोजना राबविण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये तसेच पालकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. पहिली करता वय वर्ष 6ची अट कधी? वयाचा घोळ न सुटल्याने शाळा संभ्रमात. पाहूयात. इयत्ता पहिली 2024-25 या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी केंद्र सरकारने किमान 6 वर्ष पूर्ण वयाची अट घातली आहे. राज्यांनीही त्यानुसार बदल करण्याची सूचना करण्यात आली आहे. मात्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. दुसरीकडे अनेक शाळांची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु वयाचा घोळ न सुटल्याने शाळा संभ्रमात आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात वय वर्ष 6 पूर्ण केलेल्या मुलांनाच पहिलीला प्रवेश देण्यात यावा असे सूचित करण्यात आले आहे. मात्र अनेक राज्यांमध्ये 6पेक्षा कमी वयाच्या मुलांना पहिलीला प्रवेश दिला जातो. केंद्र सरकारने 15 फेब्रुवारीला सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र पाठवून 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीमध्ये 6 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिला जावा असे निर्देश दिले आहेत. मात्र शाळांचा याला विरोध आहे. तर यावर तोडगा काय? नर्सरीपासून सुधारित वयाची अट लागू केली तर गोंधळ होणार नाही. नवीन नियमानुसार वयाची 3 वर्ष पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना नर्सरीत प्रवेश दिला तर वरच्या वर्गातील प्रवेशाचे घडी विस्कटणार नाही, असे मत दक्षिण मुंबईतील एका मुख्याध्यापिकेने व्यक्त केले. शाळांसमोरील अडचणी पाहूयात. महाराष्ट्रात अनेक शाळांमध्ये अजूनही वय वर्ष 5 पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनाही पहिलीत प्रवेश दिला जातो. यंदापासून या निर्णयाची अंमलबजावणी केल्यास सध्या पहिलीत असलेल्या मुलांना पुन्हा एकदा पहिलीत बसावे लागेल. तर केवळ पहिलीच नव्हे तर नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनाही त्याच वर्गात बसावे लागेल. वरचे वर्ग रिकामे राहतील ते वेगळे, फी देखील पुन्हा भरावी लागणार असल्याने याला पालकांकडून विरोध होणार आहे. तर शाळांनी स्वतःहून धोरण स्वीकारावे. शिक्षण हक्क कायद्यातच पहिलीकरता 6 वर्ष वयाची अट घालण्यात आली आहे. तरीही दरवर्षी यावरून सरकारच्या स्तरावर घोळ घातला जातो. शाळांनाही ही बाब माहिती आहे. त्यांनी खरं तर स्वतःहून हे धोरण स्वीकारायला हवे. हेमांग जोशी, कार्यकर्ता, शिक्षण हक्क चळवळ. गेली 10 वर्षे गोंधळ सुरू. शिक्षण हक्क कायदा आल्यापासून इयत्ता पहिलीकरता किमान वय किती असावे यावरून गोंधळ सुरू आहे. सन 2014-15मध्ये RTEनुसार नर्सरीकरता 3 तर पहिलीकरता 6 वर्षे वयाची अट ठेवण्यात आली. परंतु त्यात पुन्हा बदल करून वयाची अट कमी करण्यात आली. हा गोंधळ अजूनही सुरूच आहे.